नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता चिठ्ठी लिहून बाबांच्या रूमकडे निघालेली असते. मीराच्या हातात आता ती चिठ्ठी घडी घालून तिने ठेवलेली असतानाच आता मुद्दामहून लगेच देविका समोर येते आणि मीराला धडकते. मीराच्या हातनं आता ती चिठ्ठी खाली पडताच देविका लगेच ती चिठ्ठी आपल्या पायाखाली दाबते आणि त्या जागी तिने लिहिलेली चिठ्ठी टाकते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अगं देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी या मीरा, चुकून धक्का लागला, पण थांब, हे बघ तुझी ही चिठ्ठी खाली पडली. असे म्हणून देविका पटकन ती चिठ्ठी उचलते आणि मीराला म्हणू लागते, अगं मीरा काय या चिठ्ठीत, थांब मी बघतेच. असे म्हणून आता लगेच ती चिठ्ठी उघडायला जाणार तेच मीरा पटकन तिच्या हातून हिसकावून घेते आणि म्हणू लागते, देविका अगं माझ्या ऑर्डरची चिठ्ठी, तुला बघण्यासारखं काही नाही आहे त्यात. असे म्हणून आता मीरा पटकन ती चिठ्ठी घेते आणि तिकडनं बाबांच्या रूमकडे निघून जाते. आता मात्र देविका ती मीराची जी चिठ्ठी पायाखाली दाबलेली असते ती हातात घेत हसतच म्हणू लागते, किती वेडी आहेस ना मीरा तू, अगं तू लिहिलेली चिठ्ठी तर इकडेच राहिली आणि तुला भेटली ती नवीन चिठ्ठी, आता दे ती चिठ्ठी बाबांना. असे म्हणून आता देविका जोरजोरात हसत असते. तर आता इकडे मंदिरामध्ये सत्याच्या मित्रांनी सगळी छान अशी तयारी केलेली असते. सगळं मंदिर असं फुलांच्या माळाने सजवलेलं असतं, जणू काही लग्न मंडपच घातलाय. आता मात्र तिथे रवी पोचलेला असतो. रवी हे सगळं बघून आता त्या मंदिराकडेच बघत असतो. त्याच वेळेस सत्याचे मित्र धावत येतात आणि म्हणू लागतात, रव्या आलास तू, अरे ये ये भावा ये, बघ सत्यादादाने सांगितल्याप्रमाणे आम्ही कशी तयारी केली ती. तेव्हा रवीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं, खरंच आपला सत्यदादा एवढं सगळं करू शकतो आपल्यासाठी. तेव्हा लगेच आता रवी त्याच्या मित्रांना विचारू लागतो, हे सगळं तुम्हाला सत्यदादाने करायला सांगितलं? त्यावर आता लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, हो रे रव्या, सत्यदादाचा कालच फोन आला होता की आपल्याला असं असं समद करायचं आहे आणि मग आम्ही सकाळीच कामाला लागलो. हे बघ आता समद काही झालं बरं का. रवीच्या डोळ्यात पाणी आलेलं बघताच सत्याचे मित्र विचारू लागतात, अरे रव्या काय झालंय, आज तर तुझा आनंदाचा दिवस आहे, मग डोळ्यात असे अश्रू का? आणि हे बघ, लग्नाच्या वेळेस इमोशनल पोरींनी व्हायचं असतं, आपण नाही हा. त्यामुळे आता इथून पुढे रडायचं नाही, नेहमी हसायचं रव्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अरे आपला सत्यदादा पाठीशी असला ना तर टेन्शन घ्यायचंच नाही, आपल्याला जे वाटतं ना तेच होतं सगळं. आणि इथे तर विषय आपल्या भावाचा आहे, त्यामुळे सत्यदादा आपल्या लाडक्या भावासाठी काय बी करू शकतो. हे तर फक्त एक लगीन आहे रव्या, अरे तू जर म्हटला ना सत्यदादा अशी 10 लग्न लावेल तुझी. तेव्हा रवी हसतच म्हणू लागतो, नाही रे 10 लग्नाची गरज नाही आहे रे बाबा मला, मला फक्त एवढं एकच लग्न करायचं आहे आणि ते पण म्हणजे रियाशी. असे म्हणून आता रवी मात्र हसू लागतो. त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, रवी तू चल बरं पटकन चेंज करून घे, सगळं काही आवर, गुरुजींना घेऊन येतो आम्ही. असे म्हणून ते मित्र आता गुरुजींना आणण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता मीरा चिठ्ठी घेऊन बाबांच्या रूममध्ये आलेली असते.
पण मात्र तेवढ्यात सुधाकर भाऊ आंघोळीसाठी बाथरूममध्ये जातात. आता मात्र मीरा रूममध्ये येताच बाबांना जोरजोरात आवाज देऊ लागते, बाबा कुठे तुम्ही? बाबा कुठे दिसत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, बाबा आंघोळीसाठी गेले वाटतं, पण तोपर्यंत मी त्यांची वाट पाहत नाही थांबू शकत. मला आधीच उशीर झालाय, मला निघावं लागेल, पण ही चिठ्ठी काही करून मला बाबांपर्यंत पोचवायचीच आहे. आता मात्र काय करावं मीराला काही सुचत नसतं. तेवढ्यात आता दरवाज्यातनं डोकावून देविका हे सगळं बघत असते आणि हसत असते. आता बघतेच मी ही मीरा नेमकं काय करते, कशी चिठ्ठी बाबांपर्यंत पोहोचवते, हे सगळं डोकावून बघत असते. तेवढ्यात आता मीरा म्हणू लागते, नाही नाही, मी इथेच कुठेतरी चिठ्ठी ठेवते जी बाबांना दिसेल आणि ते नक्की वाचतील. असे म्हणून आता तिथेच मेकअपचं सामान असतं, तिथे आता मीरा ती चिठ्ठी ठेवायला जाणार. त्याच वेळेस मीराच्या लक्षात येतं, नाही नाही, इकडे जर सासूबाई आल्या आणि त्यांनी ही चिठ्ठी बघितलं तर नाही नाही नाही, सासूबाई जर हे सगळं वाचून काय बोलतील, नाही नाही, मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल, त्या खूप भडकतील. नाही नाही, सासूबाईंच्या हातात ही चिठ्ठी पडता कामा नये, काही झालं तरी बाबांनीच ही चिठ्ठी वाचली पाहिजे, अशा ठिकाणी ठेवावी लागेल. मी ना उशीखाली ठेवते म्हणजे सासूबाईंच्या नजरेस पडणार नाही. असे म्हणून आता मीरा ती चिठ्ठी उशीखाली ठेवणार. तेच तिला आठवतं, अरे बापरे, सासूबाईंनी जर उशांचे कवर वगैरे बदलायला घेतले तर, नाही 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 नको, मग त्यांच्या हातात लागेल आणि गोंधळ उडेल. त्यापेक्षा ना बाबांच्या हातातच ही चिठ्ठी लागली पाहिजे. मग असं कुठली जागा आहे जी फक्त बाबाच बघतील? असे म्हणून आता लगेच मीराचं लक्ष चष्म्याकडे जातं. तेव्हा लगेच मीरा लागते, बरोबर, बाबा आंघोळ झाल्यानंतर पेपर वाचतात आणि पेपर वाचण्यासाठी त्यांना चष्मा घ्यावाच लागेल. मग मी या चष्म्याखाली चिठ्ठी ठेवते, म्हणजे चष्मा घ्यायला जाणार आणि बाबांना ही चिठ्ठी दिसणार आणि मग ते वाचणार, बरोबर. असे म्हणून मीरा पटकन त्या चष्म्याखाली चिठ्ठी ठेवते आणि तिकडनं निघालेली असताना आता लगेच निरूपा रूममध्ये येते. आता निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत म्हणू लागते, ए फुलवाली, काय आहे? सकाळी सकाळी तू माझ्या रूममध्ये काय करते, काय चालू इथे? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय सासूबाई, काहीच नाही, ते बाबा चहा घेणार का हे विचारायसाठी मी इकडे आले होते. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो अगं आंघोळ झाल्यानंतर रोजच चहा घेतात ते, त्यासाठी बेडरूमपर्यंत यायची काय गरज होती? माझ्या घरातल्या काही वस्तू चोरल्या तर नाही ना फुलवाली? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, अहो मी खरंच चहा घेणार का हेच विचारायसाठी आले होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू ना साधीसुधी नाही आहे, तुझ्या मनात एक असतं आणि डोक्यात एक असतं आणि तू करती भलतंच काहीतरी. नेमकं तुझ्या डोक्यात काही शिजत तर नाही आहे ना, मला सांग लवकर हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई असं काहीच नाही, मला चहा ओतायचा होता, मला बाहेर निघायचं होतं ना, म्हणून म्हटलं बाबांना विचारावं ओतायचा की नाही, म्हणून मी आले होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू जिथे जिथे जाशील ना तिथे काहीतरी कांड करते हं, मला तर भीती वाटते, नक्कीच तू इथे काहीतरी केलं आहे, इथे काही ठेवलं वगैरे तर नाही ना, किंवा माझ्या वस्तू चोरल्या वगैरे तर नाही ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं का बोलता तुम्ही, मी खरंच तुमची कुठलीही वस्तू घेतली नाही, हवं तर तुम्ही चेक करून बघू शकता. त्याएवढ्यात आता मीराला सत्याचा फोन आलेला असतो. मीरा पटकन आता तिकडनं थोडंसं बाजूला जाते आणि फोन उचलते आणि म्हणू लागते, हो हो मला अजून निघायचं आहे, मी घरातच आहे, मी लगेच निघते असे म्हणून आता मीरा निरूपाशी काही न बोलता घरातनं निघालेली असते. निरूपा मात्र खूपच भडकतच ओरडत म्हणू लागते, ए फुलवाली, अगं मी तुझ्याशी बोलते, तुला काहीतरी विचारते, थांब, कुठे चाललीस तू? पण मात्र मीरा एक नाही दोन नाही आता तडक घरातनं बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही नाही, या फुलवालीचा काही भरोसा नाही, मला बघावं लागेल माझ्या वस्तू चेक करून, आधी मी कपाट उघडून बघते, कपाटातलं तर काही लंपास केलं नाही ना, असे म्हणून आता निरूपा लगेच कपाटाजवळ येते, कपाट उघडून सगळ्या वस्तू बघू लागते. आता मात्र हे सगळं देविका दरवाज्यातनं डोकावून बघत हसतच म्हणू लागते, किती वेडी नाही बाई, ती मीरा कशाला वस्तू चोरेल, असे म्हणत आता हसत असते. त्याच वेळेस इकडे आता मंदिरात सगळी तयारी झालेली असते, गुरुजी आलेले असतात. आता रवीला लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आपण तोपर्यंत विधीला सुरुवात करूया. कसं आहे, आजचा मुहूर्त खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपल्याला लवकर विधीला सुरुवात करावी लागेल, नाहीतर मुहूर्त टळून जाईल. आता रवी मात्र पाटावर बसलेला असतो, पण त्याला खूप चिंता वाटत असते, कारण अजूनही सत्यदादा आलेला नाही. त्याने खूप वेळा सत्यदादाला फोन करण्याचे प्रयत्न केलेले असतात, पण सत्याने काही फोन उचलल्यामुळे रवी खूप टेन्शनमध्ये असतो. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ अंघोळ वगैरे करून तयार होऊन आता रूममध्ये येतात आणि आता लगेच पेपर घेऊन कॉटवरती बसणार. तेच त्यांच्या लक्षात येतं, अरे बापरे, चष्मा तर विसरला. तेवढ्यात ते उठून चष्मा आणणार, तेच निरूपा रूममध्ये येते. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तेवढा माझा चष्मा दे की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी तर तुमची कामवालीच आहे ना, सारखं हे दे ते दे चालू असतं, तुम्हाला नाही घेता येत का तुमच्या वस्तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं दे की, आता तू आहेस ना तिकडे. तेवढ्यात आता दरवाज्यातनं डोकावून देविका हे सगळं बघत असते, कारण काही झालं तरी ही चिठ्ठी निरूपाच्या हाती लागता कामा नये, ही फक्त बाबांनीच वाचली पाहिजे, तरच आता देविकाने जो प्लॅन ठरवला आहे ना त्या प्लॅनप्रमाणे सगळं काही होईल असं तिला वाटत असतं. त्यामुळे आता ती निरूपावर लक्ष देऊनच असते. तेवढ्यात आता लगेच निरूपा म्हणू लागते, ठीक आहे देते मी चष्मा, असे म्हणून निरूपा आता पटकन तो चष्मा हातात घेते. त्याबरोबर आता तिने ती चिठ्ठी हातात घेतली असते. आता ती चष्मा सुधाकर भाऊंच्या हातात देते आणि म्हणू लागते, ही चिठ्ठी कोणी ठेवली आणि काय असेल या चिठ्ठीत, असे म्हणून आता लगेच निरूपा पटकन चिठ्ठी उघडणार. तेच देविका म्हणू लागते, नाही नाही, या बाईने जर चिठ्ठी वाचली तर सगळा गोंधळ होऊन जाईल आणि सगळ्या प्लॅनची वाट लागेल, नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. आता निरूपा ती चिठ्ठी उघडणार, तेच आता देविका धावत पटकन बाहेर येते आणि म्हणू लागते, आई थांबा, ही चिठ्ठी महत्त्वाची नाही आहे, अहो किचनमध्ये चला, बघा ना त्या मीराने काय गोंधळ घातलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय काय केलंय त्या फुलवालीने आता?
तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अहो आई, किचनमधल्या वस्तूंची जागा ठरवणारी ती कोण? ती घराची मालकीण झाली का? स्वतःला मालकीण समजायला लागली ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचे तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, आई चला मी तुम्हाला दाखवते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघच आता मी त्या फुलवालीचा कसा बेत बघते, स्वतःला मालकीण समजतेस काय? असे म्हणून आता भडकलेली निरूपा तडक किचनमध्ये निघालेली असते. आता देविकाने ती चिठ्ठी कॉटवरती ठेवलेली असल्यामुळे आता सुधाकर भाऊंचं त्या चिठ्ठीवरती लक्ष जातं. सुधाकर भाऊ लगेच ती चिठ्ठी हातात घेतात आणि उघडू लागतात. तर आता इकडे मंदिरामध्ये पुजारी आता रवीला म्हणू लागतात, नवरी मुलगी कुठे? अजून नवरी मुलगी तयार झाली नाही का? हे बघा, आपल्याकडे आजचा एवढाच मुहूर्त आहे आणि हा मुहूर्त जर टळला तर आज लग्न होऊ शकत नाही. मग महिनाभरानेच मुहूर्त आहे, मग महिनाभर वाट बघावी लागेल. तेव्हा रवी लागतो, नाही नाही गुरुजी, अहो नवरी मुलगी येतेच आहे, आपण थोड्या वेळ वाट बघूया ना. अहो खरंच आज लग्न होणं खूप महत्त्वाचं आहे, महिनाभर नाही थांबू शकत आपण. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो ते मलाही माहिती, पण आपल्याकडे वेळ खूप कमी, त्यामुळे सगळं काही वेळेच्या आधी व्हायला पाहिजे. आता मात्र इकडे रवी सारखा सारखा आता सत्यादादाला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण सत्या काही फोन उचलायला तयारच नसतो. तेवढ्यात आता रवीला मात्र खूप टेन्शन येतं. तेव्हा रवी मनाशीच म्हणू लागतो, सत्यादादा तू रियाला आणण्यासाठी गेलाय खरं, पण मला नाही वाटत तिचे आई-बाबा तिला घरातून बाहेर पडू देतील. काय होणार आहे काय माहिती. असं खूप सारं टेन्शन रवीच्या डोक्यात चालू असतानाच आता मीरा तिकडे आलेली असते. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, मग आपण पुढचे विधी तोपर्यंत सुरू करायचे का? उगाच नंतर तारंबळ व्हायला नको. तेव्हा आता लगेच रवीला काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. तेवढ्यात पाठीमागनं मीरा येते आणि मला लागते, गुरुजी तुम्ही पुढच्या विधींना सुरुवात करा. आता लगेच रवी मीरा वहिनीजवळ येतो आणि म्हणू लागतो, वहिनी बरं झालं तू आली, तू आल्यानंतर मला असं धीर आल्यासारखं झालंय गं, खरंच मला खूप टेन्शन आलंय वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी अगं सगळं तर ठीक चालू आहे, पण आता बघ ना सत्यदादा केव्हाचा गेलाय, फोनही उचलत नाही, काही रिप्लाय नाही, तो खरंच रियाला आणू शकतो का गं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो तुमचा सत्यदादा कसा आहे तुम्हाला माहिती नाही आहे का? आणि तुमचा तुमच्या भावावर विश्वास आहे ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो गं वहिनी, माझा त्याच्यावर जास्त विश्वास आहे, माझ्यापेक्षाही जास्त. मला माहिती आहे सत्यदादा जे म्हणतो ते करतोच, पण रियाचे आईबाबा तिला घरातनं बाहेर पडूच देणार नाही गं, म्हणून टेन्शन येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, तुमच्या भावाने शब्द दिला ना ते नक्कीच पाळतील, ते रियाला घेऊन येतील, तुम्ही बसा पूजेला. आता इकडे गुरुजींनी विधीला सुरुवात केलेली असते खरी, पण मीरालाही मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण ती आता सत्याला सारखे सारखे फोन लावत असते, कारण वेळेला उशीर झाला तर मग मुहूर्त टळून जाईल आणि यांना जर रियाला घराबाहेर आणताच आलं नाही तर मग काय करायचं, असे असंख्य प्रश्न आता मीराच्या मनातही निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, चला आता नवरदेव मुलाचे विधी पूर्ण झालेत, नवऱ्या मुलीला घेऊन या, लवकरात लवकर आणा बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, गुरुजी आपण 2-3 मिनटं वाट बघूया ना, नवरी मुलगी येतेच आहे. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे बघा वेळ खूप कमी आहे, मुहूर्त टळून जाईल, कुठे आहे मुलगी? तेव्हा मीराला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, नवरी मुलगी येणार आहे ना पण? तेव्हा लगेच पाठीमागनं सत्या आणि मधू येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मग अशी कशी येणार नाही, हा सत्यादादा गेलाय म्हटलं नक्की काहीतरी काम होणारच. आता मात्र सगळेजण सत्या आणि मधूकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे खरंच तुम्ही रियाला आणलं तिच्या घरनं? तेव्हा सत्या आता ॲक्टिंग करू लागतो, खोटं बोलू लागतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू, अगं मी त्या रियाच्या घरी गेलो होतो तिला आणायला, पण तिचा बाप. आता मात्र रवीला तर मोठं टेन्शन आलेलं असतं. रवी आता मोठा धक्का बसल्यासारखा आता सत्यदादाकडे बघत असतो. आता त्याला वाटतं की सत्यदादा काही रियाला आणू शकला नाही म्हणजे आता लग्न होऊच शकत नाही. तेवढ्यात लगेच मधू आणि सत्यदादा बाजूला होतात. आता मात्र पाठीमागं इकडे रिया सुंदर अशी नवरीसारखी छान नटून थटून आलेली असते. तिने खूपच छान अशी साडी घातलेली असते, मेकअप केलेला असतो. तेव्हा लगेच आता तिला बघताच रवीचा चेहरा मात्र खूपच खुश होतो. रवी हसू लागतो. आता रियाही रवीकडे बघत खूपच हसत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच तुम्ही रियाला घेऊन आलात? असे म्हणून आता मीराही खूपच आनंदाने हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग विषय आहे का, जिथे हा सत्यदादा तिथे काम झालंच म्हणून समजायचं. आणि एकदा काय या सत्याने सबूत दिला की तो पूर्ण केल्याशिवाय हा सत्या मागं हटत नाही हं. तेव्हा लगेच आता रिया पटकन मीराजवळ येते आणि म्हणू लागते, मीरा thank you, खरंच खूप खूप thank you असे म्हणून आता रिया पटकन मीराला मिठी मारते. आता मात्र रवीला खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच आता रिया सत्यदादाकडे बघते आणि म्हणू लागते, सत्यदादा तुझे आभार कसे मानू ना तेच कळत नाही आहे, खूप खूप thank you. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल चालेल, आता उशीर व्हायला नको, उगाच मुहूर्त टळून जाईल, बसा बसा पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया तुम्ही दोघेही आज खूप भारी खूप छान दिसायले, त्यामुळे बसा पाटावरती. आणि हे बघ रिया, जे झालं ते सगळं विसरून जायचं आणि आता इथून पुढे नव्याने सुरुवात करायची, त्यामुळे अगदी चांगल्या मनाने तू या विधीसाठी बैस बरं का. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे मीरा असे म्हणून आता रिया लगेच रवीजवळ पाटावरती बसलेली असते. रवी आणि रिया दोघेही खूपच खुश असतात. त्याच वेळेस इकडे आता मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, काय हो, काय चालू होतं तुमचं? मी किती कॉल केले, एकदाही फोन उचलला नाही किंवा रिप्लाय सांगितला नाही, मला किती टेन्शन आलं होतं तुम्हाला माहिती आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, तुला सांगितलं ना, हा सांगलीचा वाघ आहे वाघ, आणि एकदा का शब्द दिला की हा सत्या पूर्ण करतोच, त्यामुळे आम्ही त्याच प्लॅनिंगमध्ये होतो ना.
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण मला सांगाल का तुम्ही रियाच्या आई वडिलांसमोर हिला कसं घेऊन आलात आणि त्यांनी बरं येऊ दिलं तिला? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हा छोटा पॅकेट बरोबर असल्यानंतर मोठा धमाका तर होणारच ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे मधूने आणलं तिला? तेव्हा मधू म्हणू लागते, हो ताई. तेव्हा आता मीरा विचारू लागते, अगं मधू पण तुला त्यांनी आतमध्ये कसं येऊ दिलं आणि तुझ्याबरोबर रियाला कसं पाठवलं? अगं काय केलं आहे तुम्ही नेमकं? तेव्हा मधू म्हणू लागते, मीरा ताई मी सगळं काही सांगते तुला. आता झालेला सगळा प्रकार इथे मधूने सांगायला सुरुवात केलेला असतो. मधू तर खरं त्यांच्या घरात जायला घाबरलेली असते, पण सत्याने तिला अगदी छानप्रमाणे समजूत काढून तिला आतमध्ये पाठवण्याचा प्लॅन केलेला असतो. आता सत्याचा फोन चालूच असतो, मधूच्या कानात हेडफोन असतात, त्यामुळे सत्याला तिकडे काय चालू आहे काय नाही सगळं काही ऐकू येत असतं. आणि सत्या आता तिला इकडनं काही उत्तरही सांगणार असतो. तसं ठरल्याप्रमाणे आता केसांच्या आड कानात हेडफोन घालून आता मधू बेल वाजवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ मधू, तुला आतमध्ये जायचंय पण कुणालाही समजता कामा नये की तू मीराची बहीण आहे आणि हे बघ तुला अगदी असं बिनधास्त वागायचं आहे आणि जर कधी उत्तर द्यायचं सुचलं नाही तर जे तोंडात येईन ते बोलून टाकायचं, पण घाबरायचं नाही, तुझ्या चेहऱ्यावरती कसली भीती दिसता कामा नये. तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे सत्यदा, असे म्हणून आता मधू पुन्हा बेल वाजू लागते. त्याच वेळेस आता रियाची आई शलाका दरवाजा उघडते. तेव्हा मधू म्हणू लागते, काकू रिया कुठे? मी तिची मैत्रीण आहे. तेव्हा लगेच आता शलाकाला धक्काच बसतो, ही कुठली रियाची मैत्रीण? अशी मैत्रीण तर मी कधी बघितली नाही. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, नाही नाही, रियाची अशी कुठली मैत्रीण नाही आहे. तेव्हा मात्र आता लगेच इकडे मधू म्हणू लागते, काकू अहो तुम्ही मला कधी बघितलं नाही ना म्हणून तुम्हाला असं वाटते, पण मी हाय रियाचीच मैत्रीण आहे. त्यावर शलाका म्हणू लागते, ही कुठली भाषा? आता मात्र इकडे सत्याला धक्काच बसतो, अरे बापरे, आतमध्ये गेल्या गेल्या आपण पकडलो जातो की काय? तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, गे असल्या कुठल्याही भाषेची मैत्रीण नाही आहे आमच्या रियाची, त्यामुळे तू कोण आहे खरं खरं सांग. आता मात्र मधूला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता इकडनं सत्या म्हणू लागतो, डबिंगची मैत्रिणी सांगून टाक. तेव्हा लगेच आता मधू लागते, अहो काकू तुम्हाला माहिती आहे डबिंग स्टुडिओमध्ये आता रिया कसे वेगवेगळे आवाज काढते तसं पण मी अशी भाषा बोलते ना तिकडे आणि अशाच भाषेचे डबिंग करते ना, म्हणून माझी भाषाच अशी आहे. आणि काकू तुम्हाला सांगते, तिकडे आम्ही दोघे खूप फेमस आहोत, एक नंबर आर्टिस्ट आहोत, आम्ही डबिंगचे खूप कामं करतो आणि तेव्हापासूनच आमची मैत्री झाली. आणि तुम्हाला सांगते काकू, 4 दिवसापूर्वी मला रिया म्हणाली होती की तिचं लग्न आहे ना म्हणून मी आले शॉपिंग करण्यासाठी. तेवढ्यात आता विक्रांत तिकडे आलेला असतो. आता मात्र विक्रांतला धक्का बसतो, रिया तर लग्नाला तयार नाही आहे, मग ही कशी आली शॉपिंग करायला? तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, काका नमस्कार, मी रियाची मैत्रीण, तिचं लग्न आहे ना म्हणून शॉपिंग करण्यासाठी आले.
तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, खरंच तुला रियाने लग्नाच्या शॉपिंगसाठी बोलावलंय? अगं पण ती लग्नाला तयार नाही आहे. तेव्हा मधू म्हणू लागते, नाही नाही, ती तर नाहीच म्हणत होती काका, पण मीच तिला आग्रह केला. कसं आहे ना, तिचं लग्न आहे म्हटल्यानंतर शॉपिंग तर व्हायलाच पाहिजे की नाही, म्हणून मी आले, मीच आग्रह केला होता तिला. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, खरंच रियाने तुला खरंच बोलावलं आहे, मग चल आपण रियालाच बोलूया, तिच्याशीच भेटूया आणि तिलाच विचारूया असे म्हणून आता विक्रांत लगेच मधूला घेऊन आतमध्ये निघालेला असतो. आता मात्र इकडे मीरा म्हणू लागते, अगं मधू मग पुढे काय झालं, रियाने तुला ओळखलं? अगं तिने तर कधी तुला बघितलंही नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई सगळं सांगते, अगं मी आतमध्ये एक एक पाऊल देवाचं नाव घेत चालले होते, कारण आतमध्ये गेल्यानंतर जर रियाने नकार दिला तर मी काय करू, मी तर पकडली जाणार होते, खूपच टेन्शन आलं होतं, असं झालं होतं काय करू काय नाही, पण बरं झालं देवाने रियाला सद्बुद्धी दिली. आम्ही आतमध्ये गेलो. आता लगेच आतमध्ये गेल्यानंतर विक्रांत रियाला म्हणाला, रिया हे बघ तुझी मैत्रीण आली, तुम्हाला लग्नाची शॉपिंग करायची ना? रियाचा चेहरा मात्र बाजूला असतो, ती पाठीमागे ओरडतच वळू म्हणू लागते, नाही मला कुठल्याही लग्नाची शॉपिंग करायची नाही आहे. तेवढ्यात आता लगेच मधू पटकन रियाला मिठी मारते आणि म्हणू लागते, रिया रिया अगं किती दिवसांनी भेटलोय आपण असे म्हणून आता लगेच मिठी मारून गोल गोल बिंगू लागते. आता विक्रांत आणि शलाका तर मधूकडेच बघत असतात. तेव्हा मधू हळूच आता रियाच्या कानात म्हणू लागते, रिया अगं मला रवीने पाठवलंय, आज तुझं आणि रवीचं लग्न आहे, त्यामुळे मी जे प्रश्न विचारेल त्याला हो हो कर आणि उत्तरं चांगली दे, तरच तुला इकडनं बाहेर पडता येईल. आता मात्र मधूने हळूच कानात रियाला आपला प्लॅन सांगितलेला असतो. तेव्हा लगेच आता रिया लगेच नाटक करू लागते आणि म्हणू लागते, ए अगं मी तुला कधी बोलावलं होतं आणि कधी आलीस तू, एवढा उशीर का केला तू यायला? आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, बरं झालं देवा या रियाला सद्बुद्धी दिली बाबा बोलायची, नाहीतर आज अवघडच झालं होतं. त्यावर लगेच आता मधू म्हणू लागते, अगं येणारच होते पण तुला माहिती आहे ना किती काम असतं स्टुडिओमध्ये, म्हणून नाही जमलं, पण आता काळजी करू नको, आपण ना आता बरोबर अगदी छान पद्धतीने शॉपिंग करू. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, रिया अगं पण तू तर या लग्नाला तयार नाही आहे ना, मग शॉपिंगचं कुठून काढलं हे मध्येच? तेव्हा आता रिया म्हणू लागते, डॅडा आता तुम्ही दोघांनी माझं लग्न करायचं ठरवलंच आहे ना तुमच्या चॉईसच्या मुलाशी, मग काहीतरी माझ्या चॉईसचं असलं पाहिजे की नाही, म्हणून मला आता माझ्या पद्धतीने शॉपिंग करायची. तेव्हा विक्रांत आणि शलाका म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही असे म्हणून आता मात्र लगेच ते दोघे तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता मधू इकडे सत्यदादाला म्हणू लागते, सत्यदादा ते दोघे गेलेत तिकडे, मी पटकन रियाला घेऊन येते. तेव्हा रिया म्हणू लागते, काय सत्यदादा? तेव्हा मधू म्हणू लागते, हे बघ रिया उशीर करू नको, चल पटकन, तिकडे मुहूर्त टळून जाईल असे म्हणून आता मधू अशा प्रकारे रियाला घेऊन तिकडनं बाहेर पडलेली असते. आता मात्र मीरा मधूला म्हणू लागते, मधू बरं झालं, नशीब चांगलं, तिच्या आईवडिलांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला ते. तेव्हा मधू म्हणू लागते, नाही या ताई, अगं विश्वास कसला काय, तुला काय सांगते पुढं काय झालं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता गुरुजींनी सगळे विधी पूर्ण केलेले असतात. आता विधी असतो तो मंगळसूत्र घालण्याचा. आता मात्र लगेच रवी आपल्या हातात मंगळसूत्र घेतो आणि आता रियाच्या गळ्यात घालायला जाणार. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा ओरडते, थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. आता मात्र रिया, रवी, सत्या, मधू सगळ्यांना धक्काच असतो. अचानक मीराला काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमके तू काय बोलतेस? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, हे लग्न होऊ शकत नाही. आता मात्र मीरा पुढे काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.